खर तर कैलाच्या आत्महत्येला बलिदानाची किनार आहे आणि निवळ स्वतःसाठी नाही तर परिसरातील शेतकऱ्यांचं काही भलं व्हावं हा ह्या भावनेतून आलेलं नैराश्य आणि अधिकाऱ्यांनी केलेली भूमाभूमी खरंतर फार कारणीभूत आहे नाव या गोष्टीचं वाटतं का विधानसभेत मुख्यमंत्र्यांनी दिलेलं संभाषण आहे आणि त्या किती चुकीचं आहे वाश्चिव त्याच्यातून कसा मार्ग निघेल ते त्यांनी ते सांगायला पाहिजे होतं खडकपूर्णामधून जे काही वर फ्लो पाणी आहे ते फक्त मार्गाने वळवायचं आहे एका इंजिनियरला बुद्धी सुचणार नाही ती कैलासनं सांगितलं होतं का चिखलेल्या जाणाऱ्या कालव्यातून फक्त पाणी जर या मार्गे वळवलं तर ते पुन्हा नदीतच येतं म्हणजे धरणही भरेल शिवणीचं आणि पाणी पण उपलब्ध होईल इंजिनियरला पैसे देऊन अक्कल नाही आणि एका शेतकऱ्यानं अक्कल दिली चांगली माहिती दिली तर त्याच्यावर कारवाई होत नाही त्याचं मूळ कारण राजकारण आहे आम्ही जर पाहिलं या देशामध्ये दे, हे काही यापुरतं मर्यादित विषय नाही आहे मी जे बोलतोय ते आज आम्ही पाहतोय का एका वर्षाला दोन ते तीन लाख लोक आत्महत्या करतात त्याच्यातल्या अर्ध्या अधिक आत्महत्या ही शेतकऱ्याच्या आणि शेतकऱ्यांच्या पोराच्या आम्ही औरंगजेबाच्या कबरीबद्दल बोलतोय त्यांना जेवढे कापले नाही तेवढे धोरणामुळे मेलेले आहे लोक मग आता कोणाची कबर खोदाची तुम्ही एक सांगा का निवडणुका राजकारणामध्ये हा रोषाचं प्रतीक असतं आम्ही मतदान जेव्हा करतो तेव्हा आनंदाने देतो किंवा रोष व्यक्त करतो त्याच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार दिला आणि मतदानाचा अधिकार याच्यासाठी दिला का तुम्ही रोष व्यक्त करता आले पाहिजे चांगलं झालं तर आनंद व्यक्त करता आला पाहिजे पण राजकीय लोकांनी सगळ्या पार्टींनी व्यवस्थित आम्हाला घुमवलं आहे आम्हाला जातीवरण धर्मावर मतदान करण्यास भाग पडलेला आहे आमच्या डोक्यात तो मंत्र घातलेला आहे आणि मुण मूळ हक्काच्या मागण्यापासून आम्हाला दूर ठेवलेला हे व्यवस्थित राजकारण झालं आणि मग त्याचे बळी आम्ही पडतोय म्हणजे कधी आपण पाहतोय का फतवा निघतोय राजकारणामध्ये काही बटेंगे तो कटेंगे असंही म्हणतो मग आता आमचा शेतकरी मेला जो काही आत्महत्या झाली याच्यात कटला नाही का शेतकरी मग राज्य तर हिंदुत्ववाद्यांच सा आहे मग या कटण्याला काही महत्व नाही का इथं मरणारा हिंदू दिसत नाही का तुम्हाला हे प्रश्न खर तर याच्या मागचे मूळ कारण आहे तर का राजकीय व्यवस्था फार व्यवस्थित बदलवली आणि तरुणांच्या माथ्यामध्ये डोक्यामध्ये झेंड्याचं जातीचं धर्माचं राजकारण टाकून मूळ बापाच्या कष्टाचं जे काही राजकारण व्हाय पाहिजे ते होत नाही त्याचं मूळ कारण आहे तुम्ही तुम्ही लक्षात घ्या केंद्र आणि राज्याच्या बजेटमध्ये काय व्यवस्था आहे किती पैसा ठेवला दहा लाख कोटीचं बजेट सादर केलं अजित पवारांनी आणि त्या शेतकऱ्यासाठी किती पैसे ठेवले हे सांगता येते का त्यांना विचारा पंचेचाळीस लाख करोड कोटीचं बजेट आहे केंद्राचं तिथे आम्हाला किती पैसे ठेवले शेतकऱ्यासाठी नाही एकंदरीत ही सगळी फसवा फसवी आहे आणि आम्हाला आम्ही भडकत नाही आम्ही साडेतीन लाख शेतकरी मेला आम्ही पेटून उठत नाही आणि पेटून उठणं शक्य नाही कारण धर्माचे झेंडे हाती दिले अंगात कपडे नसले तरी चालते घालाले पण पक्षाचा झेंडा आम्ही जाती धर्माच्या नावानं मजबूत पकडलेला आहे त्याचे हे मोठे परिणाम लागतो कुटुंब सध्या आम्ही तर त्या तीनही मुलांचं शैक्षणिक जे आहे ते आम्ही पूर्ण स्वीकारू त्याच्याकडून जेवढी मदत होईल ते सगळी करू आणि सरकारनं निश्चितच यावर मला असं वाटतं का अखेरी परिवार उघड्यावर आलेला आहे आणि या सगळ्या बरिजांना मागचं जे काही कैलाशची जी आत्महत्या आहे ती आपण तपासली पाहिजे त्याच्यामध्ये काही फक्त एका परिवारासाठी नव्हती परिवारा ते असंख्य परिवारासाठी केलेली आहे इतर आत्महत्या या आत्महत्यामध्ये हा फरक आहे त्याच्यामुळे सरकारनं ती जबाबदारी घेणं फार महत्वाचं आहे खर तर सगळे सारखेच असतात सत्ता आली का चंद्रासारखं राहायचं आणि सत्ता गेली का सूर्यासारखं तपून बोलायचं पुन्हा सत्ता अलीक चंद्र व्हायचं अमावस्या पौर्णिमेला उभाचं आणि संपून जायचं आता को, कोटककर जो आहे हा त्याला तर तर महाराष्ट्राच्या बाहेर हद्द्यापार केलं पाहिजे पाहिजे काही दिवस अशा अशा पद्धतीनं बोलणं तुम्ही औरंगजेबाची कबर खोदाला निघता आणि दुसरे इकडे कोटकर साठी आपण नरमेची भूमिका घेत असेल तर भाजपनं हे डोक्यात घेणं फार महत्वाचं आहे प्रश्न त्यापेक्षाही महत्वाचे आहे आणि त्या प्रश्नाकडे व्यवस्थित दिशाभूल करण्याचं काम नेहमी राज्यकर्ते करत असतात लक्षात घ्या महापुरुषांबद्दल बोलणे किंवा वातावरण तयार करणे जाती जाती तेळ निर्माण करून महत्वाच्या प्रश्नाला बगल देण्याचं काम आजपर्यंत स्वातंत्र्यानंतर हे राजकारणी लोकांना फार व्यवस्थित केलेलं आहे आम्ही तरुणांनी कुठं लक्ष द्यावं आणि मीडियानं कुठं जावं हे एकदा निश्चित होणं गरजेचं आहे आणि मग ते आम्हाला गवसलं नाही मीडिया सुद्धा त्या औरंगजेबाची कबर इतके वेळा दाखवणार एवढी त्याची खबर करणार आहे त्यापेक्षाही अधिक महत्वाचे प्रश्न आहे आज ग्रामीण भागामध्ये रस्ते नाही पिण्याच्या पायाभूत सुविधा झाल्या नाही तुमच्या जिल्हा परिषद शाळेत पोरं शिकत नाही शिकायला तयार नाही आरोग्याची व्यवस्था दिनदयाळ झाली आहे म्हणजे फुकटा उपचार होतं का या देशामध्ये तर ते होत नाही आणि केला तर एका पलंगावर दोघं जण झोपावं लागतं आणि मग त्याकडे तुमचे कॅमेरे का जात नाही हा तुम्हालाही प्रश्न आहे तिथे ते कॅमेरे गेले नाही पाहिजे का मग तुम्ही जसं राजकारणी लोक तुम्हाला घुमवतात तसं मीडिया घुमतं आणि मीडिया जशी घुमतं तसे लोक घुमतात त्याच्यामुळे मूळ प्रश्नाकडे आज कैलाच्या आत्महत्येचं कारणच यामध्ये लपलेलं आहे त्यात मीडिया पण तेवढा जबाबदार आहे आम्ही सगळे लोक नेते मंडळी तेवढी जबाबदारी आहे हे आम्ही स्वीकारलं पाहिजे आम्ही हे तुम्ही एक सांगा का छत्रपतीच्या काळात एखादा शेतकरी मराव असं काही घडलं तर लगेच त्याच्यावर त्याचा चौरंगा करण्याची व्यवस्था व्हायची आज तर चौरंगा तर सोळा इतर पिकाची हानी झाली तर चौरंगा करण्याची अवस्था व्हायची इथं तर माणूस मारत तर काही होत नाही तुमच्या धोरणामुळे म्हणजे तलवारीनं जेवढे कापले नाही ना तेवढे धोरणाने मिळले महात्मा ज्योतिबा फुलेनं तेच सांगितलं तर कलम कसंही कलम कसे फार महत्वाचे आहेत आणि काय कलम आहे तर आज सोयाबीनचे भाव का कमी झाले कापसाचे भाव कमी का झाले तुरीचे भाव का पडले माझ्या शेतीला अजूनही पाणी का भेटलं नाही तुम्ही धरणं भर समुद्र भरून रस्ते करता समुद्रात भर टाकून तुम्ही रस्ते कराची व्यवस्था करताय पर्यायी व्यवस्था करताय कारण शहरातल्या लोकांचं जाणं येणं सोपं झालं पाहिजे श्रमोद्दीवर जाणारा शेतकरी किती आणि उद्योगपती किती पैसेवाला किती याची एकदा तपासणी करा पान रस्ते का होत नाही याचंही मंथन करा